सदर व्हिडिओ हा पूर्णपणे काल्पनिक आहे. या व्हिडिओच्या कुठल्याही व्यक्ती, धर्म, जात, पंथ कुणाशी काहीही संबंध नाही. तरी कानाचे पडदे, डोळ्याच्या झापड्या उघडून पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद. टिडिंग डिंग.
आज उनसे मिलना है हमें, आज उनसे. सॉरी यार, मला थोडं लेट होऊन गेलं.
हे काय, मी इथे कधीपासून वाट बघते, समजत नाही.
अरे चल, मला काम धंदा राहता रिकामी, चल भटका मग. बरोबर आहे. सर, काही ऑर्डर आहे का आपली? नाही होता, थांब 5 मिनिटं, थांब 5 मिनिटं.
हॅलो.
अरे हॅलो, मी काय म्हणतो, अरे माझ्या ओळखीचे लोक बसलेले, तू एक काम कर, सर्व पेज वगैरे सगळं कव्हर करून ये यार.
यार, ही काय नेहमीची कटकट आहे यार.
अरे सॉरी यार, ये लवकर. हा.
राहुल, अरे मी शालू.
हा, फॅन तर चालू आहे ना हो, अजून काय चालू करू?
अरे फॅन नाही रे, माझं नाव शालू आहे. आणि शेमड्या, तू मध्ये मध्ये नको करू.
ओ हो, तू एक काम कर, तुझ्या तू पाणी बॉटल आणि थंडी आता यार एक आणि तू हे का घालून आलेली आहे?
अरे तूच तर बोलला ना सगळं कव्हर करून ये.
अरे बांगी, मी तुला फक्त रुमाल घालून आलेलो. हे नक्षलवाद्याच्या तोंडची तू बी अशी काय बनून फिरते? The mummy दिसते तू, the mummy. Hospital मधले जे बेडवरती लोक राहतात ना, ते पेशंटपेक्षा खतरनाक दिसते तू. अरे पप्पाच्या परिवारून डायरेक्ट आहे ना, तू हॉस्पिटलची घायल नारी दिसते, नारी. एक काम कर, तू ना माझ्या गळा दाबून दे. एक काम कर, माझ्या गळा दाब तू इथे यार, दुनियाभरचे टेन्शन आहे इथं आधीच.
कशी आहे ग तू?
मी मस्त, तुम्ही दोघी कसे आहात? बरे.
बस मस्त. कधी आले तू नाशिकहून?
मला येऊन 10 दिवस झाले, बट आज आपलं भेटायचं ठरलं. आपण किती दिवसांनी भेटतोय.
काय म्हणते मग नाशिकचे हवामान?
खूप छान आहे.
हो ना.
हां.
एक्सक्यूज मी मॅम, आपली काय ऑर्डर आहे का?
Yes, one pizza, classic veggie.
Medium या लार्ज?
स्मॉल. 1/3 करून घेऊ.
हो, ओके ना.
वाव, ड्रेस छान आहे ग तुझा.
ओ thanks. सूट होतोय का मला? हो, भारी.
हो मग छान दिसतो. कुठून आणला?
मी ना सिंधी कॉलनीच्या बाजूला न्यू शोरूम उघडलं आहे ना, तिकडून आणलं.
हो हो हो, तिकडे खूप छान ड्रेसेस मिळतात ना.
हो, मी पण तेच ऐकलं म्हणून मी पण गेलेली.
Okay okay.
ओ बेटा, मला कॉल येतोय.
Okay okay.
अगं किती लबाड आहे ती. तिला मी पाहिलं सिंधी कॉलनीच्या मोठ्या इथून नाही घेतले तिने, सिंधी कॉलनीच्या बाजूला आहे ना रविवारचा बाजार लागतो, तिथं पाहिलं मी तिला काल ड्रेस घेताना.
हो का? <laughs> झालं का बोलून?
हो, झालं.
काय म्हटल्या मग काकू?
काही नाही, असंच घरचं.
अच्छा.
हां, बाकी काही नाही.
तुझं कॉलेज वगैरे काय म्हणतं?
एकदम बढिया.
हो ना.
Thank you.
Wait wait wait, me bag इकडे ठेवून देते. ओ पिझ्झा. अरे चला, सर्वात पहिला बाईट मी घेते हा.
ओके.
अरे यार शिट, ही माझ्या नेलपेंटला लागली.
अरे लागलं तर लागलं ना, त्यात काय.
नाही यार, ही नेलपेंट एक्सपेन्सिव्ह आहे खूप. ही नेलपेंट ना माझ्या दादाने मला दुबईहून आणली आहे.
हो.
वेट हा, मी वॉश करून येते.
चालेल. अगं काय खादाड मुलगी आहे, हिला कोणी आणून नाही दिली ती नेलपेंट. मी पाहिलं मंगळवारच्या बाजारामध्ये तिने लॉरीवरनं घेतली, झाडाखाली लागते ती लॉरी, तिथून घेतली.
हो, अच्छा. आणि आपल्याला सांगते की दुबईवरून आणली.
हा.
एक्सक्यूज मी मॅम, तुमची काही ऑर्डर बिर्डर आहे का?
नाही, नको.
नाही. थंडेमध्ये काय पाणी बॉटल आहे, लेमन आहे, जिरा आहे, फीज आहे, ॲपी आहे,
ऐका ऐका, मला फक्त एक कोक.
कोक.
आणि तुम्ही दोघी काय घेताय?
नाही,
नाही, नको.
कोक फायनल, फक्त
आम्हाला काही नको.
हो, एक.
कोक का?
हो, बस.
ओके मॅम, हे तुमचं कोक.
Thank you.
Thank you.
मायची उपाधी यांच्या तर एवढ्याच ऑर्डरी फक्त केव्हाच्या बसलेल्या आणि एवढंच.
गुरु, काही ऑर्डर वगैरे आहेत का नाही बघ ना, चेक कर ना.
हो. हा सर.
ऑर्डर वगैरे चेक कर, तास झाला बसतोय.
अहो सर, मी केव्हाच्या जातो तिच्याकडे, ती तो टेबल फिरतोय, दुसरे 2 नंबरचे टेबल, 3 नंबरचे टेबल, नुसते टाइमपास करायचं निव्वळ चिकट भाऊ ही लागलेत ना डायरेक्ट.
जाऊन एकदा परत विचार, चेक कर ऑर्डर काय.
अहो सर, मी केव्हाच्या फेऱ्या मारतोय.
एकदा जाऊन ये परत, जाऊन ये एकदा.
अरे काय एकदा जाऊन ये यार, साधं केव्हाच्या जातो ना सर मी, तुम्हाला सांगून काय आलो इथं घडी घडी चक्रा मारायला लागून बरं.
चेक करून घे ऑर्डर, चेक करून घे एकदा.
तुमची काय ऑर्डर आहे का?
नाही.
नाही.
माय बरे साला काही इज्जत नाही दादा साला. अहो नवरा सांगे ना ती वागजा, ती वाई सांगे आणि ही वागजा साला खूप जिंदगी वय झाली पुरी माय बाई. कुत्राले इज्जत आहे, कुत्राले जनावरले इज्जत आहे, माल नाही.
साला विभाग जवान सांगा ना तो तिभाग जवान सांगा ना, जिंदगी पुरी जर आधी मी ना डायरेक्ट छोडी दे तू पण मारे.
गुरु.
काय भाऊ तुला आलं बारा बारा करे ना बा, गुरु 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 करे ना काय काय वाटत त्या बी नाही राहणार काय नाही, मला काय कारण नाही भाऊ, का माहिती तुला तुझी डायरेक्ट चेटाड मारे काय करा नाही.
ऑर्डरलाच पाठवलंय ना तुला? ऑर्डर.
मी जाय राहतो मना मना घर काही काम बी नको शेती वावर करसू काय
गुरु गुरु गुरु, ऐक बाळा गुरु, एक गेम खेळू चल.
काय मी तसा पोऱ्या नाही रे भाऊ, काय मी काय सांगणार तुले नाही हो नाही, मी तसा मुलगा नाही.
अरे पबजी खेळू, एक मॅच होऊन जाऊ दे. अरे ये चल बस, एक मॅच होऊन जाऊ दे, चल मोबाईल काढ.
मोबाईल मा चार्जिंगला आहे.
घेऊन ये जा.
हा चार्जिंगला मोबाईल लुडो खेळू, लुडो लुडो लुडो.
घेऊन ये मग. ठीक आहे चल, माझ्या मोबाईल मध्ये गेम लावू चला.
नाही पगार बाकी ना हो, माझ्या पगार कधी देतात?
ऑर्डर पहिले आण मग पगार.
अहो मी चक्रा लाव चक्रा मारे अनु तुमले काय सांगू अनु का वजना म्हणतं या चिकना चोपडा ठिकाणात म्हणतं 2-1 हजार तरी बिल निघेल तर 500 रुपये बी नाही व्हायले तुम्ही ते केल्या पहिले डायरेक्ट पुरं बेकार आहे डायरेक्ट.
दिवसाच्या 4 ऑर्डर पाहिजे मला.
गेम तर लावा हो, काय बटी आला तुम्ही बी आला तुम्ही बी उगी आलात मग माहिती काय बंद करले आडे
चला. चला.
येडेंच्या तू भरणा बाबू राया करा ना
बसा. तुम्ही मालक.
मला तर पण डेरे मारले बोली चालू.
चल इकडे बस खाली. बस रे बस.
अरे धक्का काय लाय राहणार तू पागल पे मा सांग ना तू बी चला येडा तुला बागा आहे ना तुले कोणी पाहणार तुले मालक रे.
अरे तू बस रे. बस लाव, चल मॅच लाव. तुला मालक बोललं म्हणजे असं नको समजू खरं तर मालक झाला तू. चल लवकर गेम लाव, मॅच लाव.
बरं बरं मग करू गेम घे.
अरे इतके सारे मिस कॉल्स मम्मीचे.
विचारून बघ ना काय झालं.
अरे अगं थंडी वाढली ना तर मम्मीने सांगितलं की लाडू बनवायचे. गावातून आहे ना 2 किलो काजू आणि 2 किलो बदाम मागवले होते.
हो.
2 मिनिटं मी कॉल करते. हा ठीक आहे.
अरे तुला माहिती का, ही ना बेकार छपरी आहे. घरी ना शेंगदाण्याचे लाडू करत असेल आणि आपल्याला सांगते काजू बदामचे लाडू करते. असं तर तिचं नेहमीचं.
किती खोटं बोलते आपल्याला.
हो ना.
बोटी नको उठालो तुम्ही पहिले सांगा म्हणून या. आणि मग 50-50 नी बोली दी द्यावा ना तू मला कंजूस का नाही पण मालूम आहे.
50 नाही बोली.
म्हणे बोटी मग टाइम आहे, मन टाइम आहे
अरे यार बॅटरी लो होऊन गेली त्याची, जा चार्जिंगला लावून ये.
ओ
आणि ऑर्डरचं पण चेक करून ये जा. 1 तास झाला बसलाय गेम खेळतोय.
तू सांगणार मला रे येडा.
अरे मग झाला 1 तास झाला.
एक तास झाला म्हणे काय झाला ते सांगेल ना मला. तुला बधी रे भाऊ आता ना येत ना मला भाऊ.
वेटर दादा,
बोला मॅडम. सारंगेडा सारंगेडा सारंगेडा.
अरे सारंगखेडा नसतं ते, सारंगे असतं.
हा हा बरोबर जे बी आहे ते जाऊ द्या. काय आलो तुमच्यासाठी?
मला ना टिश्यू हवे, लिपस्टिक चेक करायचे, द्या ना प्लीज.
हा
मला ना लिपस्टिक चेक करायचे, टिश्यू द्या टिश्यू. हा टिश्यू.
काय म्हणतो रघु बाकी? बँकेत खाता बिता उघडून घेतला तर शांती, काय बात करतो.
काय ना रे शांती, बँक मध्ये खातं उघडावंच लागेल ना आता. काय करतो मग?
सही आहे, सही. काम धंद्याला लागला ना आता.
काम धंद्याला लागावंच लागणार ना यार. तुला माहिती आहे आपल्या किती प्रॉब्लेम चाले. तुझ्या घरामध्ये किराणा काय भरला का नाही तू?
सही आहे, सही. भरला.
काय भरला?
भरलाय भाई, आता काय डेलीचा राहतं आपलं.
हा हो, दोन दोन तेलचे डब्बे. हा धूमचाले.
काही विषय का?
हा मी काय म्हणतो तुला, तू इन्स्टाचा पासवर्ड चेंज केला का आता?
मग बोल ना. हा, पासवर्ड चेंज केला ना मी.
काय ठेवलेला आहे?
002 0.
हा मेरी जान, बराबर आहे. हा बँक पासबुक बी तू यार, तू बँक पासबुक बी माझ्याकडे पडलं होतं. हा बघा फोटो त्याच्यावाला.
हा का? काय बात करतो?
कोणत्या बँकेमध्ये उघडलं होतं आता नवीन?
युनियन बँक आपलं तेच.
त्या बँकेमध्ये उघडला? अरे तो येडा आहे का?
हा,
मी तुला बोललो होतो मला सांगते उघडायला असं. मग ठीक आहे यार, पण माझ्या एक अकाउंट ओपनिंग चालला गेला ना बाई.
ठीक आहे ना, काही इशू काय बात आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे, काही विषय नाही.
ठीक आहे ना, मग अकाउंट उघडून देतो तुला मी, हे देऊन देईल पेटीएम पेटीएम.
हे बघ तू एक फोटो सापडला. मी काय म्हणतोय, अरे यार याच्यामध्ये बघ काय दिसतंय तुझ्यावाला.
हा, काय
बाई तेरे बँक का पासवर्ड मिला पुराना.
क्या है, क्या है पासवर्ड? मेरे को भी नहीं पता, बोल रहे पासवर्ड बोल रहे मेरे को क्या नहीं, गुपचुप बोल कैसा.
सांगू नको कोणले.
हाँ,
568923 गुगल पेचा पासवर्ड आहे.
बडा गावले सांगी तिथं तुम्ही, बडा गावले सांगी तिथं तुम्ही.
इथं कोण ऐकणार आहे आपलं? कोण ऐकतं आपल्याशिवाय इथं? काय यार तू बी छोटीशी बात आहे.
ठीक आहे, चल जाऊ दे, चल जाऊ दे, बदली लेसो, चल मी जाऊ दे, चल.
मग
अरे बँकेचा मेसेज बघ रे काय.
आपके खाते से पूरी धनराशि निकाल दी गई है. रोडपति बनने के लिए हार्दिक शुभकामनाएं. टुडुन टुन.
माय बाप क्या बे भाऊ, This is the bill. धीरे रे. ओ इकडे इकडे, ओ इकडे.
हा.
ठीक आहे.
काय
पकड. वेटर दादा विथ our bill. ये इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बस डन, जा.
काय बेकार पोर आहे बा.
जाणार काम करणार.
मोहे मोहे.
ओ स्नॅप ना तोंड ना आधी तू बाकी.
बोल काय?
आणि तू ना गरजाशील तर एक काम करीस, जे वावर मजा असतात ना तुम्ही डब्बा लिसन तर फोटो काढजो.
हा. हा.
माय लेंडुगीज cafe with extra चीज आणि टाक स्नॅप टाकू हो येडा कोपडी ना. चल वय दादा.
हा तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला नवीन project? आपली सगळी टीम पण आता आलेली आहे आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एवढ्या दिवसापासून व्हिडिओ का नव्हता, तर आता अशाच गोष्टी आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. कमेंटमध्ये तुमच्या फेवरेट पार्ट नक्की सांगा, शेअर करायला विसरू नका. बाकी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद, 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 धन्यवाद.
जय खानदेश.